नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर. आपण पाहत आहात nakshatra prakash चॅनलवरचा podcast. हा दुसरा podcast आहे आणि या podcast मध्ये लोकांच्या प्रश्नांना उत्तर देताना काही गप्पांच्या स्वरूपात, चर्चेच्या स्वरूपात त्याची उत्तरं द्यायची असं त्याचं नियोजन असल्यामुळे मी nakshatra prakash चॅनलच्या कम्युनिटीवरती अनेकांना आवाहन केलं होतं की आपले जर काही प्रश्न असतील तर ते आपण प्रश्न विचारा, आपण त्यांचे गप्पाच्या स्वरूपामध्ये या podcast मध्ये उत्तर घेऊया. आणि सगळ्यात पहिला सांगायला आनंद वाटतो की सगळ्यात पहिला जो प्रश्न विचारला होता तो सौभाग्यवती मेघना घोडेकर यांनी विचारला होता. आणि मेघना घोडेकरांना ही पहिली म्हणजे podcast दुसरा आहे, परंतु त्यांना या podcast मध्ये सहभाग होण्याची संधी पहिल्यांदा मिळालेली आहे. आणि या podcast मध्ये सौभाग्यवती मेघना घोडेकर माझ्याबरोबर सहभागी झालेत. त्यांची ओळख करून देतो. मेघना घोडेकर अनेक वर्ष एका कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये सर्व्हिस करत होत्या, ब्रँच मॅनेजर पदापर्यंत पोहोचलेल्या होत्या. nakshatra prakash चॅनलवरती काही त्यांच्या वैयक्तिक अडचणींसाठी त्यांनी अनेकदा चर्चा करून मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि यामुळे त्यांची माझी ओळख आहे. त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आपण पुढे बघणार आहोत.
तुमचा प्रश्न होता, ज्योतिषशास्त्रात निरनिराळ्या पद्धती आहेत. कृष्णमूर्ती पद्धती आहे, डाऊझिंग आहे, टॅरो कार्ड आहे, रिडिंग आहे, हस्त सामुद्रिक आहे, चेहरा पाहून काही लोक सांगतात, पट्टी म्हणजे नाडी वाचन इत्यादी प्रकाराचं महत्व काय.
हां. हां. हो. हं.
आपण वन बाय वन पाहत जाऊया, लक्षात येईल की ज्योतिषशास्त्रामध्ये खरं तर याला ज्योतिषशास्त्र या सगळ्या उरलेल्या सगळ्या पद्धतीला म्हणजे कुंडली पाहून भविष्य बघायचं याला तर खरं तर ज्योतिषशास्त्र म्हटलं जातं.
बरोबर. हां. हां.
वेदामध्ये ज्योतिषाला उपांग असं म्हटलेलं आहे,
हं.
म्हणजे ज्योतिष हे उपांग आहे असं समजलं जातं.
अच्छा.
वेअर टॅरो कार्ड, हस्तसामुद्रिक, चेहरा पाहून या ज्या काही पद्धती आहेत या ज्योतिष म्हणता नाही, ह्या स्वतंत्र पद्धती आहेत.
हं.
या सगळ्यातनं ज्योतिष सांगितलं जातं, माणसाचं भविष्य सांगितलं, परंतु ते ज्योतिष नाही असं सांगता येतं.
अच्छा.
आणि कृष्णमूर्ती आणि नाडीपट्टा वाचन हे साधारणपणे ज्योतिषाशी संबंधित आहे, म्हणजे त्याचा बेस कुंडलीत आहे.
हं. हां.
वेअर टॅरो कार्ड मध्ये टॅरो कार्ड रिडिंग किंवा हस्तसामुद्रिक किंवा चेहरा पाहून त्याच्यामध्ये कुंडलीचा समावेश नाही.
अच्छा. हं.
तर कुंडली शास्त्रामध्ये मूर्ती पण आहे किंवा नाडीपट्टा पण आहे आणि डाऊझिंग अ, टॅरो कार्ड किंवा हस्तसामुद्रिक किंवा चेहरा पाहून या स्वतंत्र पद्धती आहेत असं म्हणता येईल.
अच्छा. अच्छा. हां.
आता या सगळ्या पद्धती काय आहेत, अ, त्याचा इतिहास काय आहे असं आपण जर का बघायला गेलं तर suryasidhhant नावाचा एक जुना ग्रंथ मिळतो.
अच्छा. हं. हां.
युट्यूबवरती निलेश ओक नावाचे एक जण आहेत, अ, ते असं सांगतात की
हां. हां.
ही हा जो ग्रंथ आहे हा पन्नास हजार वर्ष जुना ग्रंथ आहे आणि तिथून सुरुवात आहे. म्हणजे अ, कुठ-, किती ग्रह सूर्यमालेत आहेत असा उल्लेख पन्नास हजार वर्षापूर्वीच्या ग्रंथामध्ये आहे. म्हणजे नवग्रहांची नावं जर, जर कुठं दिलेली आ-, आहेत सुरुवातीला तर ती सूर्यसंहिता ग्रंथामध्ये आहे.
हं. हां.
अशा प्रकारे मग त्यांचे अंतर आहेत, मग त्यांना एक अ, ज्याला आपण म्हणू ना त्यांच्या कक्षेमध्ये फिरण्यासाठी लागणारा वेळ, हे जे सगळे संदर्भ आहेत, सगळे संदर्भ सूर्यसंहिता इतकं ते जुनं आहे.
हं. अच्छा.
वेअर डाउजिंग, टॅरो कार्ड, हस्त हस्त सामुद्रिक जर का आपण पाहिलं तर हस्त सामुद्रिकमध्ये सगळ्यात जुना ग्रंथ कुठला तर किरोचा अ, ग्रंथ आहे. किरो नावाचा एक अ, अ, त्यांनी हस्त सामुद्रिक palmistry सुरू केली.
हो. हं. पामी
टॅरो कार्ड आणि अ, त्याला आपण चेहरा पाहून भविष्य वगैरे, मला त्याच्याबद्दल फार मी त्याच्याबद्दल काही फार वाचू शक सांगू शकणार नाही की याची सुरुवात काय आहे किंवा त्याचं त्याचं कुठलं पुस्तक आहे, टॅरो कार्ड कोणी सुरू केलं, टॅरो कार्डचा इतिहास काय आहे, अ, टॅरो कार्ड सगळ्यात पहिल्यांदा कोणी इंट्रोड्यूस केलं वगैरे वगैरे, अशा बाबतीत काही अ, अ, ते बऱ्याचशा गोष्टी यातल्या परदेशी असल्यामुळे अ, सांगता नाही येणार.
हो, किरो पामिस्ट्री. हो. हं.
त्यातल्या त्यात हस्तसामुद्रिकचं पुस्तक उपलब्ध असल्यामुळे हे सांगू शकता येते. आता अ, प्रत्येक पद्धतीचं वेगळेपण आहे हे निश्चित, म्हणजे प्रत्येक पद्धती एकमेकाला पूरक आहेत, पण काही पद्धतीमध्ये काही अडचणी आहेत त्या सुद्धा आपण समजावून घेत गेलो तर त्यातले प्रत्येक पद्धतीमधले लिमिटेशन्स लक्षात येतात.
बरं. हं.
पहिल्या एपिसोडमध्ये मी असं म्हटलं होतं की अ, अनेक जणांनी अ, ज्योतिषशास्त्र हे शास्त्र आहे का, त्याला कार्यकारण भाव नाही, अशा पद्धतीचे आक्षेप घेतलेले होते.
हां. हं. हां.
तर अ, याचं अ, अ, याच- याचं कारण आहे फक्त ते प्रत्येक शास्त्राला काही मर्यादा आहेत, त्या मर्यादा न समजून घेतल्यामुळे काही निर्माण होतात.
हो. हं.
म्हणजे आता अ, मध्यंतरी अशी अ, चर्चा सुरू झाली की बुवा कोरोनासारखी एक मोठी लाट आली तर ती अ, कुणालाच आधी प्रेडिक्ट करता येत नाही की काय अ, अ, होईल या बाबतीत.
हं. लागत.
परंतु मला एक संदर्भ आठवतोय, एक पंधरा वगैरे वर्षाचा मुलगा असेल आणि त्याने दोन हजार वीसच्या सुरुवातीच्या काळावर व्हिडिओ खूप गाजल्या होत्या आणि त्याने असं सांगितलं की काहीतरी चमत्कारिक घडलं, एवढं त्याने सांगितलं होतं की दोन हजार वीस सालामध्ये काहीतरी वेगळं घडणार आहे.
हं. हं. हं.
नेमकं त्याचं प्रेडिक्शन करता आलं नव्हतं. अजूनही काही अ, म्हणजे मी बऱ्याच आमच्या ज्येष्ठांशी बोललो, अ, काही मर्यादा आहेत अ, त्यामुळे ते आत्ता असं म्हणायला हरकत नाही की ज्योतिषशास्त्राला कोरोना प्रेडिक्ट करता आला नाही असं बोल्डली जर का म्हटलं तर ते काही चूक ठरेल असं नाही.
हो. हं.
कारण एखादी गोष्ट अनेकांनी प्रेडिक्ट केली तर ती ज्योतिषशास्त्राने प्रेडिक्ट केली असं आपण म्हणू शकतो.
हं.
दुर्दैवाने नेमकेपणाने प्रेडिक्ट करता आली नाही असं आपल्याला म्हणता येईल की बाबा कोरोना एवढी मोठी गोष्ट होणार आहे की अनेकांना प्रेडिक्ट करता आली नाही, ही या पद्धतीचं लिमिटेशन आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही.
बरं. हं.
आता समजा आपण काय म्हणू, वैद्यकीय शास्त्र म्हणजे जे मेडिकल सायन्स शिकवलं जातं त्याच्यामध्ये असं आपण जर का कोणीतरी वाद घालायचा म्हणून जर का प्रश्न निर्माण केला तर वैद्यकीय शास्त्र आहे ना, मग कोणी गेलं नाही पाहिजे, आता मृत्यू नाही झाला पाहिजे, तर असं होऊ शकतं का?
हं. हं. हं.
जर का औषधं आहेत तर औषधं हजारो वर्ष कोणी जगू शकेल का?
बरोबर. नाही.
त्याला मर्यादा आहे ना, कारण माणसाचं लाईफ ठरलेलं आहे.
बरोबर.
तर तसं ज्योतिषशास्त्राच्या काही मर्यादा आहेत, त्या मर्यादा जर का समजून घेतल्या तर ज्योतिषशास्त्रच आहे असं अनुभवाला येईल.
बरं.
हा एक मुद्दा समजून घेतला पाहिजे. तशा सगळ्या सगळ्या याला सुद्धा मर्यादा आहे, सगळ्या पद्धतीला मर्यादा आहे.
हं.
म्हणजे तुम्ही डाउजिंग जर का डाउजिंगचा एका मर्यादेमध्ये उपयोग करता येतो, टॅरो कार्डचा एखाद्या मर्यादेमध्ये उपयोग करता, हस्तसामुद्रिकचा एखाद्या मर्यादेमध्ये उपयोग करता येतो, तसं ज्योतिषशास्त्राचा सुद्धा एका मर्यादेमध्ये उपयोग होतो.
हं. हं. बरं.
ही जर का मर्यादा प्रत्येकाने समजून घेतली तर गैरसमज व्हायचं कारण नाही असं मला वाटतं. आता आपण वन बाय वन समजून घेऊया.
बरं.
आधी पहिल्यांदा ह्या ज्या सपोर्टिंग सिस्टम आहेत, टारो टॅरो कार्ड याचा उपयोग मी बघितलेला आहे.
हां.
मी टॅरो कार्ड रीडरकडे गेलेलो आहे, त्यांच्याकडनं ते तीन पत्ते काढलेले आहेत. आणि मला असं वाटतं की आत्ता तुमच्या मनामध्ये काय चालू आहे, तात्कालिक प्रश्न तुमचे काय आहेत, तुमच्या भावना काय.
हं. हां, तात्कालिक.
कधी कधी काय होतं की एखाद्याला स्वतःला नेमकं आपल्या आपली अडचण काय आहे ती नीट एक्सप्रेस करता येत नाही, असे सुद्धा काही वेळेला प्रश्न असतात.
हं.
आणि अशा वेळेला टॅरो कार्ड हे नेमकं नेमकेपणाने तो प्रश्न शोधण्यासाठी त्याचा मदत होऊ शकते. म्हणजे काही माणसांना असं असतं की मला होतंय पण नेमकं काय होतंय, माझी काय अडचण आहे मला सांगता येत नाही, तर अशा वेळेला टॅरो कार्डनी ती नेमकी अडचण शोधता येते असं एक माझा माझं म्हणणं आहे.
अच्छा. हं.
आता त्याचा काल समय म्हणजे एखादा प्रश्न आहे बाबा मला, तो नेमका प्रश्न सुद्धा टॅरो कार्ड रीडरने सांगितला तर तो प्रश्न कधी संपेल याची कालमर्यादा टॅरो कार्डने सांगता येत नाही की तो इतके.
अच्छा. हं. हं.
मग पुन्हा तुम्हाला न्यूमरोलॉजी, तुम्ही न्यूमरोलॉजी हा शब्द याच्यात एक मेन्शन केलेला नाही, पण न्यूमरोलॉजी पण शास्त्र आहे आणि त्याचं म्हणजे काही वेळेला टॅरो कार्ड आणि न्यूमरोलॉजी म्हणजे टॅरो कार्ड रीडर असतात ते न्यूमरोलॉजीचा आधार घेतात आणि मग त्याचं प्रिडिक्शन करायला बघतात.
अच्छा. हो. बरं.
म्हणजे न्यूमरोलॉजी आणि टॅरो कार्ड बरोबर जातात किंवा हस्त सामुद्रिक आणि न्यूमरोलॉजी एकत्र प्रॅक्टिस करणारे लोक असतात, किंवा ज्याला आपण चेहरा पाहून काही लोक भविष्य सांगतात ते सुद्धा न्यूमरोलॉजीचा बऱ्यापैकी करतात.
बरोबर. हं. हं.
आता ते काय आपण सुरुवातीला आता आपण टॅरो कार्डचा विचार करतोय, तर टॅरो कार्ड हे मी जरा थोडंसं बोल्ड विधान करतो की संपूर्ण शास्त्र नाही, जेवढं जेवढी संपूर्णता ज्योतिषशास्त्राकडे आहे तेवढी शास्त्रा या शास्त्राकडे पूर्णता नाही, म्हणून त्याला दुसऱ्या शास्त्राचा आधार घ्यावा लागतो.
हं. हं.
ते म्हणजे युजलेस आहे का, तर अजिबात उपयोग विशिष्ट प्रसंगी नक्की होत असतो.
हं. हं.
समजा एखादा आहे, आता आपल्याला माहिती आहे ज्योतिषशास्त्र जर का कुंडली जर का मांडायची असेल तर तीन बेसिक गोष्टी लागतात, जन्मवेळ, तारीख, जन्मस्थान.
हं. हं.
परंतु आजही दुनियेमध्ये असे लोक आहेत की त्यांची स्वतःची जन्मतारीख नाही, जन्मवेळ नाही.
जन्मस
अशा वेळेला टॅरो कार्डाने त्यांचे प्रश्न, हस्तसामुद्रिकने त्यांचे प्रश्न, न्यूमेरोलॉजी म्हणजे जन्मतारीख असली तर कमीत कमी न्यूरोलॉजीला उपयोग त्याचा होऊ शकतो, पण जन्मवेळ पण नाहीये, म्हणजे ऑथेंटिक जन्मतारीख असेल तरच न्यूमेरोलॉजीचा बऱ्यापैकी उपयोग होऊ शकतो.
हं. हं.
पण टॅरो कार्ड नाहीये तुमच्याकडं तर टॅरो कार्डचा उपयोग बऱ्यापैकी होऊ शकतो.
बरं. हं.
म्हणजे आजही अजूनही म्हणजे भारत जर पाहिलं तर आपण सुशिक्षित देश, सुशिक्षित लोकांचा देश आहे का असं म्हटलं तर नाहीये.
हं.
अजूनही अशिक्षित लोक ज्यांच्याकडे ज्याला लिखाणाचं महत्व नाही, खूप लोक आपल्याला दिसतील.
बरं.
आणि अशा वेळेला मात्र ते जे टॅरो कार्ड आहे त्याचा उपयोग करता येतो किंवा हस्तसामुद्रिकचा उपयोग करता येतो.
बरोबर.
आता मरे ज्याला आपण म्हणतो की शिकवण्याच्या दृष्टीने काही अडचणी काय येतात, तर टॅरो कार्ड रिडिंग शिकवताना एखाद्याचं कार्ड काढलं तर ते रिडिंग कसं करायचं, तर हे शिकवण्याला काही मर्यादा आहेत.
अच्छा. हं. हं.
हस्तसामुद्रिकमध्ये सुद्धा म्हणजे मर्यादा शिकवण्याच्या दृष्टीने येते. आपण दहा हजार कुंडल्यांचा तयार करून त्याची त्याची जन्मवेळ, जन्मतारीख दहा हजार लोकांची रेकॉर्ड करून त्यांचं भविष्यामध्ये काय होईल काय नाही असं आपण हे करू शकतो.
हं. हं.
परंतु हस्तसामुद्रिकमध्ये हाताचे फोटो किती घेतो, टॅरोमध्ये तुम्ही कोणाला तरी भविष्य त्याचं रेकॉर्ड कसं ठेवणार, असे असे काही मूलभूत प्रश्न येतात जे ज्योतिषशास्त्रामध्ये येत नाही.
हं. बरोबर. बरं.
आणि म्हणून मी ज्याला आपण प्रगतशास्त्र म्हणू, ज्याला जुना इतिहास आहे आणि त्याच्यामुळेही त्याच्यामध्ये प्रगती झालेली आहे, असं एक मला येतं.
बरोबर.
हस्तसामुद्रिकमध्ये बऱ्यापैकी आत्ताच्या घटना, म्हणजे आज तुमचा हात पाहिल्यानंतर पुढच्या दोन पाच वर्षातल्या घटना, लाईफ किती आहे
हं. हं.
असा जर का प्रश्न, किंवा माझं आयुष्य किती आहे.
हं.
आता बऱ्याच वेळेला असा जेव्हा प्रश्न येतो त्या जन्मकुंडलीमधले ग्रह पाहून मी हात सुद्धा पाहतो, कारण हातावरती जर का अघटित घटना घडणार असतील तर लाईफ लाईनवरती अशी काही चिन्ह दिसतात, अशा वेळेला त्याचा उपयोग होतो.
हं. हं.
काही वेळेला
बरोबर.
कोणीतरी असं म्हणतं की माझी जन्मवेळ निश्चित नाहीये, जन्मवेळ निश्चिती करायची मला, तर अशा वेळेला
नवचिन्ह. हं.
हस्तसामुद्रिकचा सपोर्ट घेता येतो. काही ग्रह, कुठला ग्रह मजबूत आहे, या पत्रिकेमध्ये कुठला ग्रह मजबूत दिसतोय, तो हातावरती मजबूत दिसतोय का, असं एक त्याचा ठोकताळा घेण्यासाठी हस्तसामुद्रिक ज्यांनी शिकलंय थोडंफार त्या ज्योतिषशास्त्रामध्ये, नाहीतर मग ज्योतिषशास्त्रामध्ये कृष्णमूर्ती पद्धतीने त्याची जन्मवेळ निश्चिती करण्याची एक पद्धत आहे.
हं.
मगाशी मी म्हटलं की सुरुवात बोलताना तुम्हाला मध्ये असं वाटलं तर तुम्ही प्रश्न करताना थांबवता येईल बरं का मला, एखादा मुद्दा नाही समज त्याच्यावरती एक्सप्लेनेशन जर का घ्यायचं असेल आपल्याला तर आपण असं करू शकतो.
हं. नाही, नाही. नाही, नाही.
हा, नाहीतर मग ते काय मीच एक बोलतोय असं ते होईल.
हं.
त्यामुळे म्हणजे पाहणाऱ्यांना ते थोडं
हं. पण याच्यामध्ये मला एक असं वाटतं, की आपण काही वेळेला भारताच्या म्हणजे काय आता घड घडणाऱ्या घटना किंवा महाराष्ट्राच्या एखाद्या प्रदेशाच्या किंवा एखाद्या जागतिक कीर्तीच्या व्यक्तीच्या काही आपण पत्रिका कशा मग म्हणजे त्याची जन्मवेळ आपल्याकडे नसते. तर आपण ते कसं मग गृहीत धरतो? म्हणजे समजा भारताची घडणारी घटना.
ज्योतिषाबद्दल एक बुक आहे, सिद्धांत संहिता होरा, तीन स्कंद आहेत असं म्हटलेलं आहे. म्हणजे सिद्धांत म्हणजे काय, तर ज्योतिषशास्त्रातले नियम.
हं.
म्हणजे शुक्र जर का हा ग्रह पाहिला तर तो कशा दृष्टीने पाहावा, तर वैवाहिक सौख्य या दृष्टीने पाहावा, पतीच्या आयुष्यात पत्नी पत्नी याला जे काय म्हणायचं ते ज्योतिषशास्त्र सिद्धांत म्हणायचं. संहिता म्हणजे प्रत्येक व्यक्तीची कुंडली, याला त्याला संहिता म्हणता येतं.
हां.
आणि होराशास्त्र हे स्वतंत्र शास्त्र ज्योतिषशास्त्राचा दुसरा भाग आहे.
हं.
त्याच्यामध्ये भारताची कुंडली, महाराष्ट्राची कुंडली, भारतीय जनता पक्षाची कुंडली, काँग्रेसची कुंडली, असे वेगवेगळ्या मांडून ते पाहिलं जातं.
अच्छा.
आता ह्या मांडतात कशा, भारत देश कधी अस्तित्वात आला तर त्याच्याविषयी वेगवेगळी मतं आहेत.
अच्छा. अच्छा. हं.
काही लोक मकर लग्नाची कुंडली पाहतात, काही लोक आणखीन काही पाहतात. परंतु बुवा असं आपण कल्पना करू की भारतीय जनता पार्टी कधी अस्तित्वात आली, तर बुवा एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मुंबईमध्ये दुपारी बारा वाजता अटल बिहारी वाजपेयींनी असं डिक्लेअर केलं की बाबा हा पक्ष अस्तित्वात आलाय. म्हणजे आता ती वेळ घेऊन त्यानुसार कुंडली मांडली जाते.
स्थापना. अच्छा.
किंवा एखादं सरकार अस्तित्वात येतं, त्याचे मुख्यमंत्री जेव्हा शपथ घेतो तेव्हा सरकार अस्तित्वात आलं असं मानलं जातं आणि मग त्या सरकारची कुंडली त्यावेळेची बनवली जाते.
हं.
किंवा मेमोरँडम ऑफ आर्टिकल, कंपनीच्या बाबतीमध्ये मेमोरँडम ऑफ आर्टिकल, आता ते मेमोरँडम ऑफ आर्टिकल कधी अस्तित्वात येतं तर त्याच्यात फक्त तारीखच असते की या तारखेपासून ही कंपनी अस्तित्वात आली.
अच्छा. हं.
मग त्यावेळेला बारा रात्री बाराची वेळ म्हणजे तारीख तारीख सुरू होते ती वेळ घ्यावी असं काही जणांचं मत आहे.
बरोबर.
तर अशा दोन वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे संहिता म्हणजे व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना आणि होरा होराशास्त्र किंवा होरा कुंडली म्हणजे समाजाच्या आयुष्यातल्या, एंटिटीच्या आयुष्यातल्या, म्हणजे एखाद्या कंपनी असेल, एखादा पक्ष असेल, एखादा देश असेल, त्यांच्या संदर्भातल्या घटना ज्योतिषशास्त्र.
अच्छा. हं. हं. अच्छा.
आणि इथे लिमिटेशन बाकी सगळ्या पद्धतीचं दिसतं बरं का. टॅरो कार्डने तुम्हाला देशाचं भविष्य वर्तवता येत नाही. हस्त सामुद्रिकात तर काही प्रश्नच नाही, कारण हात पाहून भविष्य सांगायचं असतं, चेहरा पाहून भविष्य सांगतात त्या पद्धतीचं सुद्धा हा, त्यामुळे मी असं म्हणतो की ज्योतिष ही त्यातल्या त्यात खूप बऱ्यापैकी विकसित झालेली आहे.
हो. बरं. हं. बरोबर.
म्हणजे एक श्लोक आहे, अं, त्या श्लोकामध्ये असं म्हटलं की या ज्योतिषशास्त्राला अठरा प्रवर्तक आहेत. त्याच्यामध्ये एक प्रवर्तक सूर्य स्वतः, सूर्याला स्वतः प्रवर्तक म्हटलेला आहे, किंवा पाराशर ऋषी त्यांना प्रवर्तक म्हटलेलं आहे, जैमिनींना प्रवर्तक म्हटलेलं आहे.
अच्छा.
अनेक ऋषींनी याच्यामध्ये खूप अभ्यास करून त्यांचे श्लोक घातले.
अच्छा.
एकूण एक लाख श्लोक आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये सिद्धांतावरती. म्हणजे अशी जन्मकुंडलीमध्ये असं दिसलं तर असं घडेल, असं दिसलं तर असं घडेल, तर असे एक लाख श्लोक, इतकं मोठं त्याचं सायन्स अभ्यास करून लोकांनी हे निर्माण केलेलं आहे.
ज्योतिषशास्त्र.
आणि कृष्णमूर्तींनी हेच जे काय पारंपरिक वैदिक ज्योतिष जी आहे ना त्याच्यामध्ये आणखीन म्हणजे त्यांनी फार सुंदर हे आहे, त्यांनी काही प्रसंग सांगितले की बाबा जुळी मुलं जन्माला आली तर जुळ्या मुलांचं भविष्य कसं, त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी थोडासा फरक असतोच ना, तर तो फरक कसा शोधायचा, तर याच्यासाठी त्यांनी अभ्यास केला.
हां. फरक असतो.
आणि मग ही जी काही कुंडली आहे, जन्मकुंडली आहे, त्याची आणखीन मायन्यूट कुंडली त्यांनी मांडायची प्रथा कृष्ण.
हं. अच्छा.
त्यामुळे कृष्णमूर्ती ही काही वेगळी पद्धती असं नाही, ती ऍडव्हान्स पद्धती, ज्योतिषशास्त्राची एक ऍडव्हान्स पद्धती आहे.
अच्छा, ज्योतिषात अच्छा.
हा, आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी काही प्रश्न कुंडली नावाचा एक भाग निर्माण केला तो खूपच सुंदर आहे. म्हणजे काही वेळेला नुसती कुंडली पाहून एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातल्या घटना सांगता नाही येत.
हं.
म्हणजे त्या व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना असतात, पण त्याला कॉन्ट्रीब्युटर खूप लोक असतात आजूबाजूला. म्हणजे
बरोबर.
काय म्हणू, एखादी व्यक्ती हरवलेली आहे, आता ती समजा माझ्या ओळखीची एक कोणती व्यक्ती किंवा माझ्या नात्यातली व्यक्ती हरवलेली, तर ती कधी मला भेटेल, अशा पद्धतीने.
हां.
तर अशा वेळेला दोन व्यक्ती इन्व्हॉल्ड आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे तर अशा वेळेला प्रश्नकुंडलीचे खूप फायदे होतात.
बरोबर.
प्रश्नकुंडलीने त्याची अचूक उत्तरे मांडली.
अच्छा.
म्हणजे कृष्णमूर्तींचे रीडर्स मी वाचले, त्याच्यामध्ये कृष्णमूर्तीने असं म्हटलं की समजा तुमचा तुमच्या घरातली लाईट गेली, वीज गेली, तर ती वीज कधी येईल, इतके प्रश्न.
हं.
म्हणजे नॉर्मली वीज तर ती वीज दोन मिनिटात पण परत येऊ शकते, दोन तासात येऊ शकते, किंवा ट्रान्सफॉर्मर फीडरचा मोठा प्रॉब्लेम झाला असेल तर दोन दिवस सुद्धा काही लोकांना अंधारात राहायला लागू शकतो.
अरे बापरे! एवढं. हो. दिवस
अशा पद्धतीचे उत्तर म्हणजे जे तुमच्या जन्मकुंडलीवरती अवलंबून नसतात, अशा प्रश्नांची उत्तरं फार चोखपणे कृष्णमूर्ती पद्धतीने देता येतात.
हो. हां.
कृष्णमूर्तीने ही पद्धत आणखीन डेव्हलप करावीशी वाटते कृष्णकुंडली ती अशासाठी की ते म्हणाले की नॉर्मली एक लग्न लग्न कुंडली जी असते ती दोन तास चालते.
अच्छा.
म्हणजे या ज्योतिषशास्त्रामध्ये लग्न कुंडली म्हणजे ज्या काय सोळा पंधरा सोळा कुंडल्या वेगवेगळ्या प्रकारच्या मांडल्या जातात, त्यात लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली तीन प्रमुख आहेत.
हं. हो.
तर त्यातली लग्न कुंडली दर दोन तासांनी बदलत असते.
हं.
मग समजा ज्योतिषाकडे एक माणूस गेला आणि म्हटलं की बाबा मी इलेक्शनला उभं राहिलो तर मला विजय मिळेल का?
अच्छा. हं.
तर दोन तास कुंडली बदलत नाही. त्यांनी आता आलाय का, आता कुठलं लग्न चालू आहे, या लग्नावरनं जर का कुंडली मांडली आणि त्याला सांगितलं की तू विजयी होशील, आणि त्याचा त्याच्या विरुद्ध जो उभा राहणार आहे लगेच दहा मिनिटांनी आला, तर त्याला तुम्ही कसं सांगू शकाल की तू विजयी होशील?
हं. अच्छा. हं. हं.
दोघांपैकी कोणीतरी एकच विजयी होणार आहे.
हं.
अशी अडचण कृष्णमूर्तींना दिसली म्हणून त्यांनी एक ते दोनशे एकोणपन्नास नंबरवरती, म्हणजे एक नंबरची कुंडली वेगळी, दोनशे एकोणपन्नास नंबरची वेगळी, अशा पद्धतीने कुंडली मांडून म्हणजे मग त्या व्यक्तीला नंबर सांगायला सांगायचा की तुम्ही हा नंबर सांगा, आणि मग त्या नंबरची कुंडली करायची आणि मग त्या नंबरच्या कुंडलीने येणारं भविष्य, म्हणजे दोन वेगवेगळ्या व्यक्ती दोन वेगवेगळे नंबर.
बरं. हं. हं.
आजचा सगळ्यांनी podcast पाहिला. मी आधीच सुरुवातीला सांगितलं की सौ मेघना घोडेकर यांचे प्रश्न होते, काही मूलभूत प्रश्न, ते त्यांनी विचारले, मी त्यांना काही उत्तर देण्याचा प्रयत्न केला. आपल्याही मनामध्ये असे काही प्रश्न असतील तर आपण पुढच्या podcast मध्ये जरूर जरूर सहभागी होऊ शकता. त्याच्यासाठी दोनच गोष्टी आहेत की तुमचे प्रश्न थोडेसे आधी कळवा, त्याच्यावरती विचार करून थोडंसं समर्पक उत्तर तयार करता येईल, आणि मग चर्चेच्या दरम्यान ते पुन्हा विचारा, म्हणजे त्याला काही पर्याय नसतो काही. कारण अनेक जण हा podcast पाहत असतात आणि म्हणजे दरवेळेला प्रत्येक लास्ट मिनिटला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देता येईलच ते पत्रकार परिषद असं नसतं. काही वेळेला काही रेफरन्स शोधावे लागतात, त्यामुळे ते प्रश्न थोडेसे आधी माहीत असतील तर बरं असतं. त्यामुळे असं विनंती आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे झूमचं ॲप तुम्ही लोड केलेलं असलं पाहिजे, कारण झूमच्या मीटिंगमध्ये हा सगळा संवाद तीस चाळीस मिनिटं का जित जितका वेळ चालेल तितका वेळ. त्याच्यामध्ये अजून एकच अट आहे की ते प्रश्न छोटे छोटे असावेत, सोपे सोपे असावेत, आणि आपण या हे प्रश्न आधी पाठवावेत, वेळ ठरवावी, आणि मग आपण ते झूम मीटिंगमध्ये तो व्हिडिओ रेकॉर्ड करू आणि मग तो रेकॉर्ड केलेला जो व्हिडिओ आहे तो लोकांसाठी तयार होईल. तर अशा पद्धतीने आपण हे podcast करत राहणार आहोत. आपल्या प्रश्नांची ज्योतिष वैयक्तिक जन्मकुंडलीवरती आपण मार्गदर्शन करणं, त्याच्यामध्ये अनेकांना रस नसतो, परंतु ज्योतिषशास्त्राविषयीचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत किंवा ज्योतिषशास्त्र आणि न्यूमरोलॉजी, ज्योतिषशास्त्र आणि कृष्णमूर्ती, ज्योतिषशास्त्र नाडी पद्धती, ज्योतिषशास्त्र हस्तसामुद्रिक किंवा विवाह गुणमेलन याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारता येईल की हा दोष म्हणजे काय, तो दोष म्हणजे काय, किंवा हा दोष असताना काय होईल, तो दोष असताना काय होईल, अशा पद्धतीचे प्रश्न आपण नक्की विचारू शकता. किंवा करिअरच्या दृष्टीने कुठलं स्थान महत्त्वाचं असतं, अशा पद्धतीचे प्रश्न काही येऊ शकतात. असं वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अंगाने आपण जाऊया आणि मजा येईल. तुम्हालाही नक्षत्रप्रकाशच्या चाहत्यांना आणखीन काहीतरी ॲडिशनल माहिती मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद. इथेच थांबूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.